नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यावर्षी लवकरच पावसाळा सुरू झाला आहे असं म्हणण्यात काही हरकत नाही, कारण की तीन चार मे पासूनही ना इकडं कळसुबाई अभयारण्यामध्ये रोज संध्याकाळी तीन चार वाजता किंवा सहा वाजता, नाहीतर मग सकाळीच सहा साडेसहा सात वाजता इकडं आमच्या गावाला साम्रद गावाला रोज पाऊस येत असतोय. तर पावसाळा सुरू झाला आहे असं वाटू राहिलं आहे. आणि मित्रांनो, डोंगर दऱ्या हे सगळे अशा हिरव्यागार होऊन गेले सगळे डोंगर, आणि गवत पण खूप मोठं मोठ्या प्रमाणामध्ये झाले आणि पावसाळा सुरू झाला अशीच फिलिंग येऊ राहिले. तर हरकत नाही मित्रांनो, पावसाळा सुरू झाला असं म्हणायला. आणि मित्रांनो, अजून तरी मान्सूनचे आगमन नाही झाले. तर मित्रांनो, असो यावर्षी लवकरच पावसाळा सुरू झाला आहे आणि खेकडे पण मोठ्या प्रमाणामध्ये निघाले ते. आणि जे खेकडे खाणारे माणसं असतील त्यांनी आतापर्यंत भरपूर खेकडे खाल्ले असतील, बरोबर ना? तर मित्रांनो, आतापर्यंत भरपूर खेकडे खाले, परंतु तुमच्या कशी कधी असं मनामध्ये आलं का की आपण जे खेकडे खातोय त्याच्यामध्ये रक्तच नाही आहे, तर मग हा खेकडा व्हेज आहे की नॉन व्हेज आहे, किंवा ह्या खेकड्यामध्ये खरंच रक्त नाही आहे का, किंवा रक्त असेल का नाही, हे कधी तुम्ही विचार केलेला आहे का? तर मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की खेकड्यामध्ये रक्त आहे की नाही. तर मित्रांनो, चला मग आपण करू व्हिडिओला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मी तुम्हाला सांगून देणार आहे की खेकड्याला रक्त आहे की नाही. तर मित्रांनो, तुम्ही जेवढे आजपर्यंत खेकडे बघितलेत त्यांच्यामध्ये तुम्हाला रक्त आढळलं आहे का? तर तुमचं उत्तर असेल नाही. तर मित्रांनो, असं नसतंय, खेकड्याला पण रक्त असतंय. त्यापूर्वी तुम्हाला प पटवून सांगण्यापूर्वी आपण पहिलं माणसाचं रक्त याबद्दल थोडेसं बोलू. तर मित्रांनो, जे माणसाचं रक्त असते त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन नावाचं एक प्रथिन असते मित्रांनो, आणि ते प्रथिन आपल्या ज्या लाल पेशी असतात ना त्या पेशींमध्ये असते. तर हे प्रथिन हिमोग्लोबिन हे माणसाच्या रक्तातील ऑक्सिजन शोषून घेते आणि साठवून ठेवण्याचं काम करते रक्तामध्ये. तर हे हिमोग्लोबिन याच्यामध्ये थोडंफार आयर्न पण असते मित्रांनो, म्हणजे थोडं लोखंडाचं पण प्रमाण असते याच्यामध्ये. मा माणसाच्या शरीराच्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन नावाचं जे प्रथिन आहे मित्रांनो, हे लाल पेशीमध्ये असल्यामुळे त्याचा रंग लाल असतोय. तर मित्रांनो, त्याच्यामुळे माणसाचं रक्त आपल्याला लाल रंगाचं दिसतंय. तर मित्रांनो, खेकड्यामध्ये ना हे हिमोग्लोबिन नावाचं जे प्रथिन आहे हे नसतंय. तर खेकड्याच्या शरीरामध्ये मित्रांनो हिमोलिम्प नावाचं एक द्रव असतोय मित्रांनो. बघा, थोडंसं चिकट आणि पाण्यासारखा दिसतोय आणि ते असं जर एकत्र साचून जर ठेवलं मित्रांनो, तुम्ही खेकडे पकडत असाल त्यावेळेस खेकड्यांच्या ज्या आपण पाय मोडतोय, पाकडे शिंगडे मोडतोय, त्यावेळेस जे जे पाणी पडते जवळ थोडंसं चिकट आणि ते जर नंतर बघितलं ना थोडंसं काळवट आणि निळसर रंगाचं असते. तर मित्रांनो, हेच ते खेकड्यांचं रक्त असते. त्याच्यामध्ये ना हेमोग्लोबिन नावाचं जे प्रथिन असते माणसाच्या रक्तामध्ये किंवा प्रा प्राण्यांच्या रक्तामध्ये, हे खेकड्याच्या रक्तामध्ये नसतं हेमो हेमोग्लोबिन. तर खेकड्याच्या रक्तामध्ये हेमोलिम्प नावाचं द्रव असतोय आणि त्याच्यामध्ये खेकड्याच्या रक्तामध्ये ना तांब्याचं प्रमाण जास्त असते आणि मानवाच्या रक्तामध्ये आयर्नचे प्रमाण म्हणजे लोखंडाचं प्रमाण थोडंफार असते. आणि माणसाचे जे रक्त आहे हे लाल पेशींमध्ये हेमोग्लोबिन नावाचं जे प्रथिन आहे ते असते. त्याच्यामुळं आपल्याला हे माणसाचं रक्त लाल दिसते आणि खेकड्याचं जे रक्त असते ते हेमोलिम्प नावाचा जो द्रव असतोय त्याच्यामध्ये तांब्याचे प्रमाण असते आणि हेमो हेमोलिम्प नावाचा जो द्रव असतोय तो एक निळसर आणि थोडंसं काळवट रंगाचा असतो. त्याच्यामुळं खेकड्याचा जो आपल्याला रक्त दिसतोय तो आपल्याला लालसर नाही दिसत. मग आपल्याला असं वाटतंय की खेकड्याला रक्तच नाही. तर मित्रांनो, हा फरक तुम्हाला लक्षात आला का? मानवाच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन नावाचं जे प्रथिन असते ते खेकड्याच्या शरीरामध्ये नसते. तर खेकड्याच्या शरीरामध्ये हेमोलिम्प नावाचा द्रव असते आणि खेकड्याच्या शरीरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तांब्याचे प्रमाण जास्त असते आणि मानवाच्या शरीरामध्ये आयर्नचे प्रमाण आणि हेमोग्लोबिनचे प्रमाण तसेच रेड पेशींमध्ये हेमोग्लोबिन असल्यामुळे मान माणसाचे रक्त हे लाल रंगाचं दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला आज खेकड्यामध्ये रक्त आहे की नाही हे लक्षात आलं असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये खेकड्यांचे आपल्या कळसुबाई अभयारण्यामध्ये जेवढे खेकडे सापडतात ना तेवढ्यांचे प्रकार, कोणत्या कोणकोणत्या प्रकारचे खेकडे सापडतात आणि ते कुठं आढळतात ते पण मी सांगून देणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्णच खेकडे आठ महिने म्हणजे पावसाळ्याचे चार महिने ठीक आहे खेकडे पाण्यामध्ये राहतो, खेकडा पाण्यामध्ये राहतो आणि तो गवत किंवा मासे किंवा लहान लहान खेकडे, मोठा खेकडा असेल तर तो लहान खेकडे खाऊन जगतो आणि पाण्यातलं शेवाळ तसेच काही इतर मृत झालेले प्राणी बेडूक वगैरे काय असं, तर खेकडा याच्यावर जगू श जगतो पावसाळ्याचे हे खाऊन. तर उन्हाळ्याचे जे आ प आठ महिनं हिवाळा आणि पावसाळ्याचे चार महिने पकडून आठ महिने हिवा हा खेकडा कसा जगत असतो याच्यावर आपण थोडक्यात माहिती देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.